शेतकरी मित्रांनो नमस्कार. अखंड महाराष्ट्राला एकरी शंभर टनाचं वेड लावणाऱ्या Ganna Master समूहात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, येत्या शनिवारी वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केदारेश्वर मंदिर कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं ऊस पीक चर्चासत्र किंवा एक ऊस मार्गदर्शन, पिकासाठी मार्गदर्शनाचं एक शिबिर आयोजित केले. सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे. या कार्यक्रमामध्ये ऊस लागवडीपासून ऊस तोडणीपर्यंत शेतकऱ्यांना महत्त्वाच्या ज्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत त्याच्याबाबत मार्गदर्शन होणार आहे मित्रांनो. तर जरूर तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी या. रोहे रहिमतपूर, कोरेगाव ह्या भागातले, खटाव भागातले तुम्ही शेतकरी जर असाल, साताऱ्यातले जर शेतकरी असाल तर जरूर तिथं कार्यक्रमासाठी या तुम्ही. केदारेश्वर मंदिर कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे या आपण कार्यक्रमाचं आयोजन केले. पूर्णपणे हा कार्यक्रम मोफत आहे, कुठल्याही प्रकारची फी नाही. आपण फक्त हा कार्यक्रम अटेंड करायचा आहे. वर्षभरासाठी तुमचं तुम्हाला जे ऊसाचं नियोजन करावं लागणार आहे त्याची इत्थंभूत माहिती या कार्यक्रमामध्ये मिळणार आहे. आपल्याला जर काय अधिक माहिती जर हवी असेल तर आमचे तिथले प्रतिनिधी आहेत केतन काळे, त्यांचा नंबर इथं देतोय, त्यांना फोन करू शकताय. आणि कार्यक्रमाला मात्र शनिवारी वीस तारखेला जरूर सर्वांनी या. मी येतोय, तुम्ही पण या आणि ऊस शेतीतल्या चांगला नॉलेज तुम्ही घरी घेऊन जावा.